SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चांदवड तालुक्यातील दहेगाव रोडवर पकडण्यात आले गोमांस, पोलीस करत आहेत पुढील तपास. सविस्तर वृत्त असे, चांदवड तालुक्यातील दहेगाव येथे मनमाडवरून मालेगावकडे जाणारी गाडी रस्त्याने पाणी गळत असताना व त्या गाडीचा वास येत असल्याने नागरिकांना संशय आला. या प्रसंगी येथील ग्रामस्थांनी व तसेच राष्ट्रीय श्रीराम संघाचे स्वयंसेवक यांनी रात्री 8 वाजता गाडी थांबून तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोमांस आढळले. दहेगाव येथील ग्रामस्थांनी चांदवड पोलीस स्टेशनला ही माहिती दिली, तर लगेचच पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी यास्थळी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. पाहणी केली असता गाडी व गाडी चालक या दोघांनाही ताब्यात घेतले असून पुढील कारवाई चांदवड पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत जालटे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.